मित्रांनो बघा, एक दोन दिवस अगोदर ना यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये एका भावाने ना मला एक प्रश्न विचारला. तो मला असं विचारत होता की भावा मला एका प्रश्नाचं उत्तर सांग की म्हणजे काही बायकांना म्हणजे काही लग्न झालेल्या बायका आपल्या नवऱ्याला धोका देऊन ना बाहेर एका परपुरुषासोबत त्या विवाहबाह्य संबंध का ठेवतात, म्हणजे एखादी लग्न झालेली बाई कोणत्या कारणांमुळे आपल्या नवऱ्याला धोका देते आणि बाहेर ना एका परपुरुषासोबत विवाहबाह्य संबंध ती ठेवते. सो मित्रांनो, हा प्रश्न ना जेव्हा मी वाचला ना तेव्हा मला असं वाटलं की म्हणजे हा प्रश्न ना माझ्या बाकीच्या पण भावांच्या डोक्यामध्ये कधी ना कधीतरी येत असेल. सो मित्रांनो, ह्याच्यासाठी ना आज मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो अशी ना तीन प्रकारची मोठी कारणं, होय मित्रांनो, अशी ना तीन प्रकारची मोठी कारणं ज्या कारणांमुळे ना एखादी म्हणजे लग्न झालेली बाई आपल्या नवऱ्याला धोका देऊन बाहेर एका परपुरुषासोबत ती विवाहबाह्य संबंध ती ठेवते मित्रांनो. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना हा खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ ना हा प्रत्येक मुलग्याने आणि प्रत्येक पुरुषाने हा व्हिडिओ बघणं ना खूप जास्त गरजेचं आहे. सो मित्रांनो, ह्याच्यासाठी ना आज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की आजचा व्हिडिओ ना हा तुम्ही पूर्ण बघा. सो मित्रांनो, चला सुरुवात करूया आजच्या ह्या धमाकेदार व्हिडिओला. तर मित्रांनो बघा, सर्वात पहिल्यांदा जे पहिलं कारण आहे ते पहिलं कारण ना असं आहे की मित्रांनो नवऱ्याकडून ना त्या बाईला मेंटल सॅटिस्फॅक्शन म्हणजेच मानसिक सुख त्या बाईला ना अजिबात न मिळणं. होय मित्रांनो, काय बोललो मी, आपल्या नवऱ्याकडून म्हणजे त्या बाईला मेंटल सॅटिस्फॅक्शन म्हणजेच मानसिक सुख तिला न मिळणं. आता मित्रांनो बघा, काही काही पुरुष ना आपल्या कामधंद्यामध्ये एवढे बिझी असतात ना की मित्रांनो त्या पुरुषांच्या ना म्हणजे ही गोष्ट त्यांच्या लक्षात राहत नाही की म्हणजे मला ना एक म्हणजे बायको आहे किंवा मला ना माझी एक गर्लफ्रेंड आहे, तर म्हणजे मला ना म्हणजे तिला वेळ द्यावा लागेल. म्हणजे मित्रांनो अशा गोष्टी ना पुरुषांच्या लक्षात राहत नाही. आणि मित्रांनो प्रत्येक बाईला किंवा प्रत्येक मुलगीला असं वाटतं की माझ्या नवऱ्याने किंवा माझ्या बॉयफ्रेंडने म्हणजे मला ना खूप जास्त वेळ द्यावा, माझ्यावरती प्रेम करावं, म्हणजे मला ना कधीच एकटेपणा कधी वाटून देऊ नये, असं म्हणजे प्रत्येक बाईला वाटतं. आणि मित्रांनो जर अशा परिस्थितीमध्ये ना म्हणजे जर एखाद्या बाईचा नवरा म्हणजे तिला ना वेळ देत नसेल आणि त्या बाईला ना जर एकटेपणा वाटत असेल, सो मित्रांनो ती बाई ना आपला एकटेपणा दूर करण्यासाठी ना ती बाहेर एखाद्या परपुरुषासोबत ती म्हणजे असे विवाहबाह्य संबंध ती बनवायला मागे पुढे अजिबात बघत नाही. कारण मित्रांनो, त्या बाईला ना एकटेपणा हा खूप जास्त छळतो आणि मित्रांनो, तोच एकटेपणा दूर करण्यासाठी ती बाई ना एका परपुरुषासोबत विवाहबाह्य संबंध ती ठेवते मित्रांनो. आता मित्रांनो, त्याच्यानंतर जे दुसरं कारण आहे ते दुसरं कारण ना असं आहे की आपल्या नवऱ्याकडून ना फिजिकल सॅटिस्फॅक्शन अजिबात न मिळणं. काय बोललो मी? आपल्या नवऱ्याकडून ना फिजिकल सॅटिस्फॅक्शन अजिबात न मिळणं. आता मित्रांनो, फिजिकल सॅटिस्फॅक्शन म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो, म्हणजे ते सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. कारण मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की फिजिकल सॅटिस्फॅक्शन म्हणजे काय असतं. सो मित्रांनो, ते पण जर एखाद्या बाईला आपल्या नवऱ्याकडून ना जर मिळत नसेल ना, तरी पण मित्रांनो ती बाई ना बाहेर एका परपुरुषासोबत ती विवाहबाह्य संबंध ठेवायला मागे पुढे बघत नाही. कारण मित्रांनो, प्रत्येक बाईला ना फिजिकल सॅटिस्फॅक्शन पण तेवढंच गरजेचं असतं. आता मित्रांनो, त्याच्यानंतर जे तिसरं कारण आहे ते तिसरं कारण ना असं आहे की आपल्या नवऱ्याकडून ना फायनान्शियल सॅटिस्फॅक्शन अजिबात न मिळणं. होय मित्रांनो, काय बोललो मी? आपल्या नवऱ्याकडून ना फायनान्शियल सॅटिस्फॅक्शन अजिबात न मिळणं. आता मित्रांनो, ह्याचा अर्थ काय आहे की मित्रांनो, म्हणजे असे पण काही पुरुष म्हणजे ह्या जगामध्ये आहेत, म्हणजे जे पुरुष ना पैशाच्या बाबतीमध्ये थोडेसे गरीब आहेत. आणि मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये ना जर त्या बाईच्या इच्छा, तिची स्वप्न आणि तिच्या गरजा जर खूप मोठ्या मोठ्या असतील आणि मित्रांनो तो पुरुष ना पैशाच्या अभावामुळे जर तिच्या गरजा, जर तिची स्वप्न आणि म्हणजे तिच्या इच्छा जर तो पूर्ण करू शकला नाही ना, तरी पण मित्रांनो एखादी बाई आपल्या गरजा, आपली स्वप्न आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ती आपल्या नवऱ्याला धोका देऊन ना बाहेर एका परपुरुषासोबत ती संबंध ठेवायला मागे पुढे बघत नाही. सो मित्रांनो, I hope जे मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला ते सर्व काही समजलं असेल. सो मित्रांनो, आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. खुश रहा, हॅप्पी रहा, स्वतःची काळजी घ्या. Love you so much all of you.